नमस्कार, ग्रंथालय गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. ग्रंथपाल भरतीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळेल. तर आज आपण पाहणार आहोत DMRE विभागाकडून सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा 2025 साठी ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथसूचीकार, ग्रंथालय सहाय्यक या पदांचा सिलेबस व एक्झाम पॅटर्न. या पदांकरिता परीक्षेचा कालावधी 1.5 तास 90 मिनिटे असेल. यामध्ये 100 बहुपर्यायी प्रश्न MCQ असतील. प्रश्नपत्रिकेत खालीलप्रमाणे 4 विभाग असतील. विभाग 1, मराठी ज्ञानाचे 15 MCQ. विभाग 2, इंग्रजी ज्ञानाचे 15 MCQ. विभाग 3, सामान्य ज्ञान, तर्क आणि अभियोग्यता चाचणी 30 MCQ. विभाग 4, टेक्निकल विषय म्हणजे आपल्या ग्रंथालय संदर्भात 40 MCQ असतील. यासाठी निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम. तर मित्रांनो, यावेळी वैद्यकीय शिक्षण, संशोधन व आयुष विभागाने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व MCQ आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभाग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांच्या पार्श्वभूमीवर परीक्षेची सुरक्षा वाढवण्यासाठी हा उपाय करण्यात आलेला आहे. तर आपण पाहू याचा नेमका काय अर्थ आहे. तरी मित्रांनो, ठराविक कालमर्यादा म्हणजे काय व एक्झाम पॅटर्न काय असेल या संदर्भात पाहू. तर यामध्ये तर मित्रांनो, आपण पाहू मॅन्डेटरी टाइम बाउंड सेक्शन या पद्धतीने DMREची ही एक्झाम कशी होईल, याचा एक्झाम पॅटर्न काय असेल. तर मराठी भाषा आणि व्याकरण यासाठी एकूण 15 प्रश्न असतील. हे प्रश्न group A, group B, group C, group D, group E या विभागामध्ये विभागले असतील. ग्रुप एमध्ये मराठीचे 3 प्रश्न असतील, इंग्रजी भाषेवर 3 प्रश्न असतील, जनरल नॉलेजवर 6 प्रश्न असतील व तांत्रिक क्षेत्रातील ज्ञान म्हणजे आपल्या ग्रंथालयासंदर्भात 8 प्रश्न असतील. हे सर्व 20 प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याकडे 18 मिनिटे वेळ असेल. हा पूर्ण सेक्शन सोडवल्यानंतर आपण सेक्शन 2 मध्ये जाऊ शकतो. एक गोष्ट लक्षात घ्या, जर का आपण सेक्शन ए मधील कोणता प्रश्न नोंद करण्यास विसरलात व 18 मिनिटे टाइम संपला तर आपण ऑटोमॅटिक सेक्शन बी किंवा ग्रुप बी मध्ये जाल व आपल्याला ग्रुप बी मधील प्रश्न सोडवावे लागतील. त्यानंतर पुन्हा ग्रुप ए मध्ये यायचे असेल तर ते आपणास शक्य असणार नाही. अशा प्रकारे ग्रुप ए मध्ये 20 प्रश्न, ग्रुप बी, सी, डी, ई प्रत्येकी 20 प्रश्न व त्यासाठी प्रत्येकी टाइम 18 मिनिट असेल. तर मित्रांनो, आता आपण विस्तृतपणे सिलेबस पाहू. ग्रंथसूचीकार व सहाय्यक ग्रंथपाल यासाठी सिलेबस हा सेमच राहील. यामध्ये इंग्लिश विभागामध्ये grammar, vocabulary, fill in the blanks, sentence, simple sentence structure असेल. मराठी सेक्शनमध्ये मराठी व्याकरण, यामध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द व विरुद्धार्थी शब्द, भाषा सौंदर्य, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक, योग्य जोड्या लावा असेल. सेक्शन जनरल नॉलेज, यामध्ये current affairs, Indian history, Indian geography, Indian constitution, general science, sports and culture, Right to Information Act 2005 and Maharashtra Public Service Act 2015, information and technology related basic knowledge इत्यादी सिलेबस असेल. लॉजिकल ॲबिलिटी, बुद्धिमत्ता, यामध्ये aptitude test, basic arithmetic knowledge, mathematics, general science या संबंधित प्रश्न असतील. तर आता आपण पाहू डोमेन रिलेटेड म्हणजे आपल्या सब्जेक्ट रिलेटेड कोणकोणता सिलेबस असेल. त्यामध्ये archives management, information documentation, research method for library science, concept of library cataloguing theory, concept of library classification theory, elements of library management, understanding library and society इत्यादी सिलेबस हा ग्रंथसूचीकार व ग्रंथालय सहाय्यक या पदांकरता असेल. आता आपण पाहू सहाय्यक ग्रंथपाल व ग्रंथपाल पदासाठी कोणता सिलेबस असेल. तर यामध्ये इंग्लिश, मराठी, जनरल नॉलेज व बुद्धिमत्ता यासाठी आधी जो सहाय्यक ग्रंथपाल यासाठी आधी जो ग्रंथसूचीकार व ग्रंथपाल सहाय्यक यासाठी जो सिलेबस आहे तोच असेल. फक्त डोमेन सिलेबस म्हणजेच आपल्या ग्रंथालय संबंधातला सिलेबस हा बदललेला असेल. तर पाहू सहाय्यक ग्रंथपाल व ग्रंथपाल पदासाठी सब्जेक्ट रिलेटेड काय सिलेबस असेल. यामध्ये society and library, theory of classification, need and purpose of library classification, library cataloguing, nature and function, bibliography and bibliographic control, information technology in daily life, classification of documents by DDC, classification of documents by CC, documentation techniques and service इत्यादी सिलेबस असेल. तर मित्रांनो, डोमेन रिलेटेड सिलेबसमध्ये चारही पदांकरिता ग्रंथसूचीकार, ग्रंथालय सहाय्यक, ग्रंथपाल व सहाय्यक ग्रंथपाल यांच्या मुख्य विषयांचे सविस्तर अभ्यासक्रम काय असेल ते पाहू. ग्रंथालय आणि समाज यामध्ये आपणास ग्रंथालयांचा विकास आणि त्यांचे समाजातील कार्य, ग्रंथालयांचे विविध प्रकार व त्यांची कार्य, ग्रंथालय कायदे.
ज्ञान साहित्यांचा वापर व वाचक अभ्यास, ग्रंथालय संघ, ग्रंथालय पद्धती आणि कार्यक्रम या संबंधित प्रश्न असतील. ग्रंथालय व्यवस्थापन, लायब्ररी मॅनेजमेंट यामध्ये ग्रंथालयात व्यवस्थापनाची मूलतत्वे, वाचन साहित्य संग्रहांचा विकास, ग्रंथालयाचा वापर आणि देखभाल, ग्रंथालय सेवक आणि ग्रंथालय समिती, ग्रंथालयांची वित्त व्यवस्था, ग्रंथालय अर्थसंकल्प. ग्रंथ वर्गीकरण, क्लासिफिकेशन यामध्ये खालील सिलेबस असेल. ग्रंथ वर्गीकरणाची तत्वे, ग्रंथ वर्गीकरणाची आधारतत्वे, चिन्हांकन पद्धती, वर्गीकरण पद्धतींचा अभ्यास. यामध्ये आपणास ड्युई डेसिमल वर्गीकरण, युनिव्हर्सल डेसिमल वर्गीकरण आणि कोलन वर्गीकरण, UDC, DDC आणि CC हे क्लासिफिकेशन असतील. लायब्ररी कॅटलॉग यामध्ये ग्रंथालय तालिका, प्रयोजन आणि प्रकार, तालिकेतील नोंदणींचा आकृतीबंध, शीर्षकांची निवड आणि लेखन पद्धती, विषयावर तालिकीकरण इत्यादी सिलेबस असेल. यासोबत संदर्भ सेवा आणि संदर्भ साधने यासाठीचा सिलेबस पाहू. यामध्ये आपणास ग्रंथसूचीचा अभ्यास, यामध्ये राष्ट्रीय ग्रंथसूची, ग्रंथ व्यापार सूची, जागतिक ग्रंथसूची सोबत संदर्भ साधनांचे प्रकार असतील. यामध्ये संदर्भ सेवा, शब्दकोश, ज्ञानकोश, भौगोलिक संदर्भ साधने, चरित्रविषयक संदर्भ साधने इत्यादी सिलेबस असेल. त्यानंतर माहिती सेवा, इन्फॉर्मेशन सर्व्हिस यामध्ये माहिती सेवा आणि संघटना, यामध्ये संकल्पना आणि माहिती सेवेची आवश्यकता, माहिती सेवा आणि तंत्रेमध्ये साहित्यशोध आणि डेटाबेसेस या संदर्भात सिलेबस असेल. तर मित्रांनो, आपण पाहिलं DMRE एक्झाममध्ये एक्झाम पॅटर्न काय असेल व सिलेबस काय असेल. आपल्याला आवडलं असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.